न्यायालयाने निर्देश दिले आणि या निर्देशांनंतर नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांना मुंबई पोलिसांनी नोटीस बजावली आहे. आंदोलन करण्यासाठी न्यायालय आणि पोलीस यांनी दिलेल्या अटी आणि शर्तींचं उल्लंघन केलं आणि त्यामुळे ही नोटीस बजावण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. परवानगी सुद्धा आंदोलनाला नाकारण्यात आलेली आहे, अशी ही महत्त्वाची माहिती. Azad Maidan पोलिसांनी जरांगे पाटील यांच्या कोअर कमिटीला नोटीस बजावून लवकरात लवकर Azad Maidan खाली करण्यासंदर्भात पत्रामध्ये म्हटलंय. तसंच पत्रात जरांगे पाटलांनी प्रसारमाध्यमांवर केलेल्या वक्तव्याची पोलिसांनी दखल घेतली, त्याचा उल्लेख सुद्धा या नोटीसमध्ये केलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेतो आमचे प्रतिनिधी विपुल पाटील आपल्या सोबत आहेत. विपुल, नोटीस तर मुंबई पोलिसांनी बजावलेली आहे आणि त्यानंतर माध्यमांशी साधलेला जरांगे पाटील यांनी संवाद, आता पुढची जरांगेंची भूमिका काय, आंदोलकांचं नेमकं काय म्हणणं आहे?
श्रद्धा, नक्कीच गेल्या पाच दिवसांपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि आज मुंबई पोलिसांनी या आंदोलनकर्त्यांना नोटीस बजावून या आझाद परिसर Azad Maidan परिसरातील जो परिसर आहे तो खाली करण्यास सांगितलेला आहे. मात्र सध्या जर आपण ही परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी नेमकं कार्यकर्ते कशा पद्धतीनं या ठिकाणी प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर संपूर्ण ह्या आझाद मैदाना परिसरामध्ये जे कार्यकर्ते आहेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी बघितलं तर मागच्या बाजूला मोठ्या प्रमाणात जी वाहनं आहेत ती सुद्धा या ठिकाणी पार्क केलेली आहेत. नेमकं आता या संदर्भात या कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, या ठिकाणी कोर्टाकडून आणि पोलिसांकडून नोटीस आलेली आहे, काय सांगाल परिसर खाली करण्यात?
आमच्या बायकोनं तर सांगितलंय की मुंबई सोडायची नाही, आरक्षण घेतल्याशिवाय अजिबात घरी यायचं नाही, ताकीद दिले. त्यामुळे आता मुंबईत आमचं दहा पंधरा दिवस राहणार इथं मुक्काम. सरकारला सरकारने लक्ष द्यावं आमच्याकडे, हीच विनंती.
सरकारने न्याय द्यायला पाहिजे ही विनंती आहे. इतर कार्यकर्ते आपल्या सोबत आहे, काय सांगाल या ठिकाणी पोलिसांनी नोटीस दिलेली आहे, परिसर खाली करण्यास सांगितलं आहे, काय?
आम्हाला मुख्यमंत्र्यांना सांगायचं की तुम्ही आम्ही जर चार दिवस मुंबईत येऊन थांबतो, तुम्ही आम्हाला नोटीस देतात. आम्ही बेचाळीस वर्षापासून मराठा आरक्षण करतो, तुम्ही तोपर्यंत काय करीत होते? आणि पुन्हा मला सांगायचं, मला माझ्या रात्री बायकोचा फोन आला होता, बायको म्हणे तुम्ही आता का मी येऊ? मग माझी बायको देवेंद्र फडणवीसची बहीण आहे आणि मी देवेंद्र फडणवीसचा भाऊजी. मग भाऊजी रस्त्यावर आहे तर तुझी बहीण पण आता उद्या मुंबईत येणार आहे, तिची सोय करणं तुझं काम आहे. हिंदू संस्कृती आपली, आपण भगव्याच्या हाताखाली जगतो आणि तुम्ही ladkibahin योजना चालू केली. आमचा जीव गेला तर आम्ही मुंबई सोडणार नाही तर, आणि आमची बहीण म्हणजे तुमची बहीण आमची बायको उद्या मुंबईत येते, तिची सोय करणं या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात ही तुमचं आद्य कर्तव्य आहे. ते रस्त्यावर झोपायचंय का वाटावर सोडायचंय का गटारीत झोपायचंय हे तुम्ही ठरवा. आम्ही आरक्षणासाठी सोडणार.
महिला देखील महिला देखील या ठिकाणी येणार असल्याचं कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे. नेमकं आता हे या ठिकाणी असणारे कार्यकर्ते कशा पद्धतीने या ठिकाणी खाली करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
अगदी, आणि उपसमितीची बैठक पण एकीकडे सुरू आहे, तीन वाजता आज निकाल सुद्धा येईल, सुनावणी सुद्धा होईल, त्याकडे सुद्धा लक्ष असेल. विपुल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.